नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लोहारे केटी बंधाऱ्यावर बेपत्ता तरुणाचा दुसऱ्या दिवशीही शोध सुरूच. एनडीआरएफ आणि रेस्क्यू टीम तळ ठोकून. पोलादपूर तालुक्यातील लोहारे तुर्भे पुलालगत असलेल्या केटी बंधाऱ्यावर आंघोळीसाठी गेलेल्या तीन तरुणांपैकी एक तरुण सोमवार रोजी बेपत्ता झाला होता. या बेपत्ता तरुणाचा शोध घेण्यासाठी N D R F team, police आणि विविध रेस्क्यू टीम्सचे प्रयत्न सुरू असून आज मंगळवार रोजी दुसऱ्या दिवशी शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. सोमवार दिनांक तेवीस जून रोजी दिवसभर सावित्री नदीचा संपूर्ण पात्र, किनारा आणि पाण्याचा तळ कसून शोधून शोध काढण्यात आला. मात्र बेपत्ता तरुणाचा थांगपत्ता लागलेला नाही. काल उशिरापर्यंत शोधकार्य सुरू ठेवण्यात आले होते. आज मंगळवार रोजी सकाळपासून पुन्हा एकदा N D R F team, police आणि स्थानिक रेस्क्यू टीम हे मिळून शोध मोहिमेला गती दिली आहे. काळभैरव काळभैरव रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, अरुण मोहिते आणि अन्य सदस्य तसेच police P S I Shri Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली हे शोधकार्य सुरू आहे. पोलीस कर्मचारी देखील सतत घटनास्थळी उपस्थित राहून मदत करत आहेत. आजही उशिरापर्यंत शोधकार्य सुरूच राहणार, अशी माहिती पी एस आय पवार यांनी दिली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
ते प्रॅक्टिस झाली, त्याला माहिती आहे, ते प्रॅक्टिस आहे. भोवरा जसं फिरतो तसं त्याच्याबरोबर जावं लागतं.
मारा स्पीड. हा.